Live Maharashtra, हाक तुमची, साथ आमची. महाराष्ट्राचे आराध्य कुलदैवत कुलस्वामिनी माता यमाई पौष पौर्णिमा यात्रा उत्सव निमित्ताने कनेरसर येथे भव्य बैलगाडा शर्यतीचे आयोजन करण्यात आले होते. यात्रा होती थाटात, प्रसिद्ध गाडामालकांनी गाडे पळवले कुलस्वामिनी माता यमाई देवीच्या घाटात. यात्रेच्या निमित्ताने लोकांच्या मनोरंजनासाठी वगसम्राट वसंतराव नांदवळकर यांचा लोकनाट्य तमाशा मंडळाचा तमाशा व हाजरीचा उत्कृष्ट कार्यक्रम पार पडला, अशी माहिती यात्रा कमिटीचे अध्यक्ष दिलीपराव माशेरे यांनी दिली. यावेळी शिरूर खेड लोकसभा मतदारसंघाचे खासदार अमोलजी कोल्हे, पुणे जिल्हा परिषद माजी अध्यक्षा निर्मलाताई पानसरे, श्री सुखदेव तात्या सोनवणे, दलित पॅंथर अध्यक्ष महाराष्ट्र राज्य, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते अशोकराव टाव्हरे, सुधीरभाऊ मुंगसे, सेवेकरी फाउंडेशन अध्यक्ष, कनेरसर गावचे सरपंच सौ सुनीताताई केदारी, संतोष शेठ ताम्हाणे, बाबाजी शेठ दौंडकर, शिवाजी कानडे, बाबाजी लोखंडे, सुहास दौंडकर, रमेश शेठ दौंडकर, अमित खरपुडे, प्रसिद्ध गाडामालक कैलास गाडगे, संदीप गावडे, सर्व पंचक्रोशीतील गाडा शौकीन व गाडामालक कुलस्वामिनी यमाई मातेच्या यात्रेच्या निमित्ताने उपस्थित होते. पाहूया एक विशेष भाग आपले प्रतिनिधी काळूराम घोडके यांच्यासोबत.
अध्यक्ष साहेब, यात्रा होती थाटात आणि गाडे पळाले यमाई देवीच्या घाटात. प्रत्येक गाड्या शौकीनांनी काय केलेलं आहे की एक आनंद, एक आस्वाद लुटलेला आहे. त्या अनुषंगाने कनेरसरगावची गाव संस्कृतीचा पाया, गाव राष्ट्राला आधार आणि दाण्यासंगे मातीमध्ये कनेरसर गावच्या ग्रामस्थांनी पेरलेले सुसंस्कार, त्या अनुषंगाने गाडे मालकांच्या मनामध्ये कशा पद्धतीने प्रेरणा आणि उत्सुकता कशी निर्माण झालेली आहे?
कनेरसर गावचे ना सालाबादप्रमाणे पौष पौर्णिमेला यात्रा होती. गेल्या वर्षापेक्षा पण यावर्षी थाटामाटा यात्रा झाली. यावर्षी जवळ 400 गाड्यांनी भाग घेतला. तिच्यामध्ये ना घाटाचा राजा म्हणलं तर नारायण आव्हाळवाडीचा घाटाचा राजा, त्यांनी ना 11.05 असा त्यांनी ना सेकंदात तो गाडा गेलेला आहे. एक नंबरमध्ये ना 38 गाड्या बसलेल्या आहेत, 2 नंबरमध्ये 44 गाड्या बसलेल्या आहेत आणि 3 नंबर 4 नंबरमध्ये 34 गाड्या बसलेल्या आहे. असा आमची यात्रेचे झालेला आहे. संध्याकाळी मनोरंजनाचा कार्यक्रम तमाशाचा झालेला आहे आणि हजेरीत झाला. कोणतीही कुठं इजा झाली नाही, काही नाही झाली. सगळी यात्रा एकदम थाटामाटात झाली. देवीच्या कृपेने सगळं व्यवस्थित झालेलं आहे.
बरं साहेब, ज्या वेळेला शासकीय बंधन होते, करोनाचा काळ होता आणि सरकारची गाड्यावरती बंधन होती, त्या अनुषंगाने तुम्ही गाड्याची यात्रा त्यावेळेला बंद केलेली होती, परंतु ह्या वेळेला कशा पद्धतीने रिस्पॉन्स भेटलेला आहे?
त्यावेळेस ना जे कोरोना काळ होता त्यावेळेस ना सगळ्यांना वरून बंधन असल्यामुळे यात्रा भरवता आली नाही आहे. पण आता ह्या वेळेस ना लोक जोमाने यात्रेमध्ये उतरली आणि यात्रा थाटामाटात पार पाडली लोकांनी.
अध्यक्ष साहेब धन्यवाद, अभिनंदन.
पटेल, कनेरसरच्या रस्त्याने फुलली जाई जुई आणि कनेरसर गावची यात्रा आली ना तर तुम्हाला सांगतो ह्या गावाला शोभा आल्याशिवाय राहत नाही. कारण प्रत्येकाच्या मनामध्ये आई कुलस्वामिनीचा काय असतो की एक भंडार आणि एक कुंकाचा एक टिळा लावून देवीच्या साठी प्रत्येकजण हा प्रेरणेने आणि प्रोत्साहनाने काय करतो, जात असतो. तर त्या अनुषंगाने आपल्याला काय वाटतं?
या ठिकाणी आमच्या यमाई देवीचा उत्सव म्हटलं की अख्ख्या राज्याला आनंद होतो आणि या आनंदात सर्वजण सहभागी होतात. मग त्यामध्ये बैलगाडा मालक असतील, व्यावसायिक असतील, सगळे वाजंत्री असतील किंवा आपले सगळे गाडा शौकीन असतील, त्यांना मनापासून आनंद होतो. आमच्या यात्रेची जवळजवळ 1 ते 1.5 महिना अगोदर याची तयारी चालली जाते. घाट कसा करायचा, कसं काय करायचं, या सगळ्या सुविधा कशा उपलब्ध करून द्यायच्या, लोकांना कसं काय करायचं, या परवानगी वगैरे या सगळ्या गोष्टी घडवून आणायच्या आणि घडवून आणल्यानंतर एकदम आनंदात ही यात्रा साजरी होते. आणि यावर्षी गतवर्षीपेक्षा यावर्षी अतिशय आनंदात आणि जोमाने हे सर्व उत्सव कार्यक्रम झाले.
उत्सवात संपन्न झाले. बरं पटेल, शणाची कपड्यान भंडाऱ्याचा टाक झाली की लेका आता उचल की टाक, देवीच्या घाटामध्ये काय झालं, नारळ फुटला आणि भुर्र म्हणून काय केली, बारी घाटाला झुपली आणि 11.05 मध्ये गाडी म्हणजे घाटात गाडा पळाल्याच्या नंतर त्या लोकांना आणि तुमच्या मनाला आनंद कसा वाटला?
505.
या ठिकाणी आपल्याकडं जवळजवळ 11:30च्या पुढंच बाऱ्या बसायच्या, परंतु आपल्याकडं आव्हाळवाडीचा माजी सभापती नारायण शेठ आव्हाळे यांची बारी अतिशय सुंदर आणि आकर्षक होती आणि ही बारी जवळजवळ 11.05 मिली अशा पद्धतीत घाटाचा राजा आणि फायनलसुद्धा त्यांनीच नेली. असा उत्कृष्ट असा हा गाडा, त्यामुळं सर्व घाटातील लोक आनंदी झाली, सगळे गाड्यावाले आनंदी झाले आणि शौकीनसुद्धा आनंदी झाले आणि ग्रामस्थांना सुद्धा खूप मोठा आनंद झाला.
आत्ताच पाटलांनी सांगितलं, पुणे जिल्हा शहर हे सध्या विद्येचे माहेरघर आहे आणि ह्या ठिकाणी कसं आहे की प्रत्येकाच्या दारामध्ये नंदी आहे आणि पोटच्या लेकरासारख्या त्या नंदीला जोपासून आज घाटामध्ये घेऊन आल्याच्या नंतर कनेरसर गावच्या वैभवात त्यांनी काय केलेली भर घातलेली आहे. आणि दादा दादा तुम्ही एक आदिमाया शक्तीचे कुलाचार आणि कुलस्वामिनी यमाई देवीचे भक्त आहात.
थोडं बोलायचं.
महाराष्ट्राचे आराध्य कुलदैवत कुलस्वामिनी आदिमाया शक्ती म्हणजे भक्तांच्या हाकेला नवसाला पावणारी आदिमाया शक्ती देवी आहे. या ठिकाणी मंगळवार असो, शुक्रवार असो, पौर्णिमा असो किंवा चैत्री पौर्णिमा असो किंवा पौष पौर्णिमा असो किंवा नवरात्रीसुद्धा कारण देवीची पालखी एक थाटात आणि एक म्हणजे वाजत गाजत अख्ख्या गावात मिरवणूक निघाली जाते आणि त्या अनुषंगाने आपल्या गावाबद्दल आपल्याला सार्थ अभिमान काय वाटतो?
आमच्या गावामध्ये देवीचं मंदिर आहे, हेच आमच्यासाठी भाग्य आमचं. तिथं आमचं जागृत देवस्थान आहे आणि आम्ही आमचं भाग्य समजतो की ह्या गावात आमचा जन्म झाला आहे. आता याच्यावरती काय सांगायचं?
दादांनी आता सांगितलेले बीज अंकुर अंकुरच्या मातीत पेरावं, त्या मातीत सुगंध दरवळल्याशिवाय राहत नाही. आम्ही खूप उंच झालो, झाडासारखे मोठे झालो, तरी पण जीवन देणाऱ्या मातीला विसरणारा नाही. आई जगदंबेचा आशीर्वाद आमच्या पाठीशी असल्यामुळं आम्ही कोणत्याही अडीअडचणीला सामोरे जाऊन आम्ही गावच्या विकासाला चालना देऊ. अध्यक्ष साहेब, जय हिंद, जय महाराष्ट्र. घोडके पत्रकार, महाराष्ट्र live TV news.
Live Maharashtra, हाक तुमची साथ आमची.